अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नाहीत, तर जरा माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून व्हिडिओ येत नव्हते. तर पण आता इथून पुढे आपल्याला रेग्युलर व्हिडिओ येतील. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. चॅनलला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज सुंदर अशी साईबाबांची कथा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी मी, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर पुन्हा पुन्हा मी तेच सांगेल की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग छोटीशी कथा आहे तुमच्याशी शेअर करते. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये धूप नावाचं एक गाव होतं आणि दुपारची वेळ होती. गावाबाहेरच्या माळरानावर एक विशाल झाडाखाली एक तरुण फकीर पहुडला होता. पांढरा कुडता, डोक्याला कफनी, भिक्षेचा कटोरा आणि लोखंडी चिमटा असा त्याचा वेश होता. त्याच माळरानावर तेवढ्या तापत्या उन्हामध्ये एक माणूस कावराबावरा होत काहीतरी शोधत होता. त्या माणसाचं आजूबाजूला अजिबात लक्ष नव्हतं. तो आपल्याच नादामध्ये चालला होता. "अहो चांदभाई, कुठं निघालात? काय शोधताय तुम्ही? या जरा इकडे." अचानक आलेली कुणाची तरी हाक ऐकून तो इसम अर्थात चांदभाई दचकला. त्यानं समोर पाहिलं तर त्याला समोरच्या मोठ्या लिंबाच्या झाडाखाली एक फकीर बसलेला दिसला. त्यानं आजूबाजूला बघितलं तर सभोवती त्या फकीराशिवाय इतर तिथं दुसरं कुणीच नव्हतं. हा फकीर आपल्याला कशाला हाक मारेल? याला तर मी ओळखतही नाही. चांदभाई गोंधळून गेला. "अहो चांदभाई, मीच तुम्हाला हाक मारली. या इकडे, बसा थोडा वेळ. एवढ्या उन्हात कुठे निघालात?" असा तो फकीर म्हणाला. या फकीराचे आपले नाव अगदी अचूक ओळखल्याचे बघून चांदभाई आश्चर्याने थक्क झाला. "बाबा, तुम्ही कोण आणि तुम्ही माझं नाव कसं ओळखलं?" चांदभाईने विचारलं. "ते जाऊ दे, तू हे सांग की एवढ्या उन्हात तू कुठं निघालास?" त्या फकीराने विचारलं. "बाबा, माझी घोडी चांदणी हरवली आहे. चांदणी मला खूप प्रिय आहे. ती हरवल्यापासून मला अजिबात करमत नाही. मी तिला शोधत आहे, पण ती कुठेच सापडत नाही." चांदभाई म्हणाला. "तुझी चांदणी सापडेल रे. आधी बस तू इथे, चिलीम ओढ, मग शोधू तुझी चांदणी." तो फकीर म्हणाला. "नाही बाबा, मला आधी माझ्या चांदणीला शोधून द्या." चांदभाई म्हणाला आणि त्या फकीराशेजारी बसला. "अरे कशाला काळजी करतोस? तुझ्या चांदणीची आत्ताच चांदणीला आत्ताच बोलावतो तिला. इथेच तर आहे तुझी चांदणी." असे म्हणून त्या फकीराने चांदणी, चांदणी म्हणून हाका मारल्या. त्या हाका ऐकून एक पांढरी शुभ्र घोडी वेगाने दौडत तिथे आली आणि त्या फकीरापाशी थांबली. "चांदणी, माझी चांदणी, हीच माझी चांदणी." चांदभाईने आनंदाने ओरडला. त्या फकीराच्या चमत्काराने तो चकित झाला होता. "सापडली ना तुझी चांदणी? चल आता चिलीम ओढून घे." तो फकीर म्हणाला. फकीर म्हणाला. चांदभाई आनंदाने चिलीम ओढायला तयार झाला. पण अडचण होती ती पाण्याची. कारण चिलीमीचं कापड भिजवायला पाणी हवं होतं. त्या ओसाड जागी माळरानावर पाणी नव्हतं. आता पाणी कुठून आणावं? चांदभाईने पाण्याची अडचण सांगितली. "अरे कशाला काळजी करतोस? ती पाण्याची व्यवस्था करतो ना.
तो फकीर म्हणाला. आपल्याजवळचा लोखंडी चिमटा त्या फकीराने जमिनीवर आपटला. त्याबरोबर तिथे पाण्याचा झरा वाहू लागला. हे बघून चांदभाईचे डोळे उघडले. हा फकीर नक्कीच कोणीतरी देव असला पाहिजे याची त्याला खात्री पटली. चांदभाईने त्याला नमस्कार केला व चिलमीचं कापड पाण्यात भिजवलं. चिलम तंबाखू भरली तशी अडचण आली विस्तवाची. चिलीम पेटवायला विस्तव हवा होता. त्या फकीराने ती अडचण ओळखली. परत आपल्या हातातला चिमटा जमिनीवर आपटला. त्याबरोबर तिथे जाळ आला. त्या अद्भुत चमत्काराने भारावलेल्या चांदभाईने त्या विस्तवाने चिलीम पेटवली. दोघांनी मग मनसोक्त चिलीम ओढली. चांदभाईच्या मनात त्या फकीराविषयी भक्तिभाव जागा झाला. आपली आवडती घोडी सापडल्यामुळे चांदभाई खुशीत होता. चिलीम ओढून झाल्यावर चांदभाईने त्या फकीराला आपल्याबरोबर आपल्या गावी येण्याचा आग्रह केला. चांदभाई धूप गावचा पाटील होता. गावात त्याला मोठा मान होता. त्या बाबाला आपल्या गावी न्यायचं असं त्यानं ठरवलं होतं. चांदभाईच्या शब्दाला मान देऊन तो फकीर मग धूप गावाला जायला निघाला. अनेक दिवस धूपमध्ये राहून त्या फकीराने गावकऱ्यांना सन्मा सन्मार्ग दाखवला. तो फकीर दुसरा तिसरा कोणी नसून आपले श्री संत शिर्डीचे साईबाबा होते. अशा प्रकारे ही तुम्हाला सुंदर कथा कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि पुढे अशाच छान छान कथा घेऊन येत राहील. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा.